यानंतर बातमी पाहूया अवकाळी पावसाची. एकीकडे हवामान विभागाकडून मान्सून यंदा पाच ते सहा दिवस अजित आधीच राज्यात दाखल होणार असल्याची आनंद वार्ता मिळतीये, पण त्याचवेळी दुसरीकडे अवकाळी पावसाचं थैमान सुरू झालंय. राज्यातल्या अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस कोसळतोय. हवामान विभागानं स्पष्ट सांगितलंय की पुढचे पाचही दिवस असंच अस्थिर वातावरण राहणार आहे. आज दुपारी साधारण चारच्या सुमारास पारनेर तालुक्यातल्या रोहित छत्रपती गावावर गारपिटीचं रौद्र रूप पसरलं. तुफान वाऱ्यांसह पाऊस, अंगावर आदळणाऱ्या गारा, झाडांची पडझड, उडालेले पत्रे, ढासळलेल्या वीज तारा सगळंच धक्कादायक होतं. या गारपिटीमुळे भाजीपाला आणि आंबा पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. पहा, शेतकऱ्यांनी रक्ताच्या घामानं उभं केलेलं पीक एका झटक्यात मातीमोल झालंय. उन्हाळ्यात अशा तुफानी पावसाचा अनुभव शेतकऱ्यांसाठी नशिबावरचं वादळ ठरतंय. आता हवामान खातं सांगतंय की मान्सून लवकर येणार, पण तो येईपर्यंत हे वादळ, गारपीट, पावसाचं हे सत्र अजूनही काही भागात सुरूच राहणार हे मात्र निश्चित. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.